तर या गुढीपाडव्यासाठी स्पेशल असं आपलं kesarshrikhand तयार आहे. तर पहा किती सुरेख झालं आहे, अगदी पाहता क्षणी खाण्याची इच्छा होते. तर पहा, नक्की करा ट्राय घरी. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर पाडवा येत आहे, जसं महाराष्ट्रीयन लोकांचं होळी, पुरणपोळी, दसरा, बासुंदी असं समीकरण जसं ठरलेलं आहे, तसं पाडवा आणि श्रीखंड हे समीकरण सुद्धा ठरलेलं आहे, किंवा आम्रखंड. तर आज आपण श्रीखंडाचीच रेसिपी पाहणार आहोत. आपण आज केशर श्रीखंडाची रेसिपी पाहणार आहोत, अगदी पटकन होणारी. बरं, श्रीखंड करताना नेमकं कोणत्या कोणत्या चुका होतात, काय काय काळजी घ्यावी, काय काय करू शकता तुम्ही, हो काय कोणत्या चुका होतात आणि त्या चुका होऊ नये म्हणून काय करू शकता, या सगळ्या गोष्टी मी स्टेप बाय स्टेप त्या त्या टायमाला सांगितल्यात. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपल्या आजच्या श्रीखंडाच्या. चला तर मग आपण kesarshrikhand बनवतोय आणि त्याच्यासाठी मी इथं दही घेतले. हे 1 लिटर दही आहे, हे मी घरीच लावलं होतं. आता दहीतून आपण चक्का करून घेणार आहोत. चक्का काढण्यासाठी इथं मी गाळणी घेतली आहे आणि गाळणीवर आपण एक कापड टाकतोय. कापडातून आपल्याला व्यवस्थित दह्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचंय, कारण दहीमधलं पाणी काढल्याशिवाय तुमचं व्यवस्थित श्रीखंड होणार नाही. दहीमधलं पाणी काढून आपल्याला 1 ते 2 तास, कमीत कमी 1.5 तास तरी तुम्हाला असं लांब कुठं तरी दही बांधून ठेवायचे, जेणेकरून त्या दह्यात थेंबभर सुद्धा पाणी राहिलं नाही पाहिजे. जर पाणी राहिलं तर व्यवस्थित होत नाही श्रीखंड, तर एवढं लक्षात घ्या. हे दही व्यवस्थित साईडला काढून घेतले. आता हे कापड असं एकत्र करायचं आणि गाठ बांधायची वरती. आणि तुम्हाला जिथं म्हणजे निथळणं, दह्यातलं पाणी निथळणं खूप महत्त्वाचं आहे. इथं तुम्ही जेव्हा श्रीखंडासाठी दही घेता, आंबट दही घ्यायचं नाही. तर मी तुम्हाला दाखवते एवढ्या वेळात किती पाणी निघले. तर पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचे. हे व्यवस्थित असंच बांधायचं आणि ठेवून द्यायचं. तर चला, कमीत कमी 2 तास तरी लागतात. तर kesarshrikhand करतोय, तर त्याच्यासाठी मी 8-9 केशरच्या काड्या घेतल्या त्याच्यात. तुम्हाला जर 1 लिटर तुमचं दही असेल तर तुम्हाला कमीत कमी पावशेर तुमचं चक्का निघतो, पावशेरचं थोडंसं वरती, आणि त्याच्यात तुम्ही साखर घातल्यावर अर्धा किलो श्रीखंड तयार होतो. त्याच्यासाठी 10 ते 12 कमीत कमी मी सांगितलं, 10 ते 12 तुम्हाला केशरच्या काड्या लागतात. तर इथं मी त्या घेतल्यात आणि आपण ह्याच्यात दूध ॲड करून ठेवतोय. तर कोमट दूध ॲड करून ठेवायचं, जेणेकरून केशरला त्याचा नॅचरल कलर आला पाहिजे. तर पहा, या पद्धतीने खूप जास्त पण नाही ॲड करायचं, नाहीतर चक्का जेव्हा तो मिक्स कराल ते वेगळंच काहीतरी होईल. तर हे आता हे ठेवून देऊया 1 तासासाठी, जेणेकरून केशरचं नॅचरल कलर त्या दुधामध्ये उतरेल आणि आपल्या श्रीखंडाला व्यवस्थित केशरचा कलर येईल. चला तर मग वाट पाहूया 1 तासासाठी. आता इथं आपला चक्का ठेवून बराचसा वेळ झाला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत साईडला. चला तर मी काढून घेते मग.
हे पहा, या पद्धतीने आपला चक्का झालाय, व्यवस्थित सर्व पाणी निघले आणि अगदी पनीरसारखा होतो तुमचा. तर पहा, या पद्धतीने झाला पाहिजे चक्का तुमचा, अगदी पनीरसारखा होतो. जेव्हा तुम्ही 2 तास ठेवता ना चक्का, तर शेवटचे 10-15 मिनटं असतात ना, तर जसं आपण पनीर करताना त्याच्यावर जड वस्तू काहीतरी ठेवतो ते बांधल्यानंतरून पनीरचं, त्यासारखंच याला पण करायचं, जेणेकरून हे व्यवस्थित निघतं, एकदम व्यवस्थित ठीक आणि पाणी व्यवस्थित निघून जातं आणि अगदी पनीरसारखं ह्याचं टेक्स्चर असतं जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आता, जेव्हा तुम्ही चक्का म्हणजे दही बांधून बाहेर ठेवता ना, तर आंबट होण्याची शक्यता जास्त असते. ह्याला दुसरा पर्याय तुम्ही करू शकता, जेव्हा तुम्ही गाळणीत असं चक्का ठेवता ना, तर ह्या गाळणीच्या खाली मोठं, जेणेकरून ते पाण्याला टच होणार नाही, असं काहीतरी भांडं ठेवायचं आणि त्याच्यावर तो चक्का ठेवायचा. त्याने काय होईल, ते तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवता येईल आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं तुमचं दही आंबट होणार नाही. ही एक गोष्ट तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, आता खूप जण गाळून घ्यायचं म्हणतात किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेण्याचा एक ऑप्शन असतो, जेणेकरून हे तुम्हाला स्मूथ बॅटर करायचं याचं. खरं सांगायचं तर ह्या चक्क्यामध्ये आणखी थोडंसं पाणी असतं, तुम्ही किती पण बांधून ठेवलं तर स्मूथ होण्यासाठी, त्यातलं पाणी निघून जाण्यासाठी हे चक्का तुम्ही मातीच्या भांड्यात किंवा लाकडाच्या भांड्यात ट्रान्सफर करून घ्यायचा असतो, जेणेकरून एक्सेस वॉटर जे जे असतं चक्क्यामधलं ते त्याने निघून जातं आणि गाळणीने गाळायची काही गरज नाही. जर तुम्हाला तुमचा चक्का हा स्मूथ करता येत असेल, हाताने फेटला ना, पूर्वी लोकं तशीच करायची, हाताने फेटायची, त्याच्यामुळं खूप छान व्हायचा चक्का. तर जर तुम्हाला हाताने फेटणं शक्य असेल, खूप स्मूथ करणं, अगदी ना तुम्ही पाहिलं का अगदी क्रीमी लोण्यासारखा गोल असतो जेव्हा तुम्ही श्रीखंड बाहेरचं श्रीखंड आणता तर ते फेटलेलं असतं तेवढं, त्याच्यामुळं. पण शक्यतो मिक्सरमध्ये घालू नका, खूपच गरज असेल तर गाळणीमधनं काढून घ्या, जेणेकरून तुमचं श्रीखंड एकदम व्यवस्थित फेटल्यासारखं व्हावं. असं पनीरचे दाणे दाणे कसे दिसतात ना तसं दिसायला नको. तर पहा, मी हे फेटून घेते आता तुम्हाला बोलता बोलता. आता हे कंटिन्युअसली असंच फेटायचं, असं प्रेस केलं ना खाली की ॲटोमॅटिक फेटलं जातं, त्याला तुम्हाला गाळणीतनं गाळायची काही गरज नाही, किंवा हाताने जरी तुम्ही असं फिरवलं ना तरी व्यवस्थित फेटलं जातं. तर चला आता हे पनीर हे आपण 1 लिटर दही बांधून ठेवलं होतं, त्याच्या जवळजवळ 350 किंवा 325 ग्रॅम चक्का तुमचा छान निघतो व्यवस्थित. आणि तेवढ्याच मापाची तुम्हाला साखर याच्यात ॲड करायची आहे. म्हणजे तुमचं जर 300 ग्रॅम चक्का निघला असेल तर तुम्हाला 300 ग्रॅमच साखर ॲड करायची, एवढं लक्षात ठेवा. शक्यतो जास्त साखर नाही ॲड करायची. आणि नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही चक्क्यासाठी दही घेता तेव्हा ते गोड असावं, आंबट नसावं. आणि आंबट होऊ नये म्हणून मी काय करायचं, होऊ नये म्हणून काय करायचं हे मी सांगितले जेव्हा आपण चक्का काढत होतो तेव्हा. तर चला आता साखर ॲड करून घेऊ याच्यात. आपण चक्क्यात साखर ॲड करून घेतोय. साखर ॲड करताना तुम्ही जर दुसऱ्या दिवशी श्रीखंड खाणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही मोठी साखर टाकली ना तरी चालते. आणि मी हे वजनी प्रमाण हे तुमचं हे पिट्टी साखरेचं नाही सांगितलं, आपले ओरिजिनल जे आपण चहासाठी साखर वापरतो त्याचं प्रमाण आणि चक्क्याचं प्रमाण तुमचं सेम असावं, एवढं लक्षात घ्या. पिट्टी साखरचं नाही, जे तुम्ही साखर वापरता दररोज घरात त्याचं आणि चक्क्याचं प्रमाण सेम असावं. तर हे मी ॲड करते आता साखर. व्यवस्थित चक्का फेटल्यानंतरून आणि सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित या पद्धतीने. आणि इन केस तुमच्याकडे जर तुम्ही वेलदोडे टाकणार असाल आणि पावडर नसेल तेव्हा साखर वाटतानीच वेलदोडे त्याच्यात ॲड करायचे, म्हणजे वेलदोडे व्यवस्थित वाटले जातात, मोठे राहत नाही. तर या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. आपण वेलची पूड ॲड करणार आहोत. आपली साखर एकदम व्यवस्थित ॲड झाली आहे त्या टायमाला वेलची पूड एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण केशरचं दूध ॲड करतोय. तर मी आता केशरचं दूध पण लगेच ॲड करून घेते या टायमाला. तर पहा खूप छान कलर आला आहे आणि हा नॅचरल कलर आहे, मी कोणताच एक्स्ट्रा कलर नाही ॲड केलेला. खूप मस्त कलर आला आहे तर या पद्धतीने. आणि थोडासा टाईम द्यायचा, व्यवस्थित ते मिळून येतं सगळं, अजिबात घाबरून जायचं नाही. तर पहा एकदम नॅचरल कलर आला आहे श्रीखंडाला आपल्या. पहा सुरेख. तर मी सर्व केशरचं आपलं दूध ॲड केलं आहे, जेवढं आपण ठेवलं होतं तेवढं. तर पहा किती सुरेख दिसते. आणि थोडंसं वेळ घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे. तर पहा जसं जसं टाईम येत जाईल तसं तसं हे व्यवस्थित मिक्स होतं आणि ह्याला कलर आणि टेस्ट पण फार अप्रतिम येते. आता इन केस तुमच्या केशरचा कलर जास्त नाही आला तर बिलकुल दूध आणखी ॲड करायचं नाही, आणखी केशर टाकून एकदम एकदम असं खूप छान टेक्स्चरसुद्धा आलं आहे आणि वास पण फार अप्रतिम येतोय केशरचा आणि वेलची पूडचा. तर हे आपलं श्रीखंड तयार आहे. आता नेहमी लक्षात ठेवा, तुमचं श्रीखंड कोणतं पण असू द्या, आम्रखंड असू द्या, जसं जसं मुरत जातं तसं तसं त्याला फ्लेवर येत जातो, तसं तसं त्याला कलर येत जातो. विशेष करून आम्रखंड किंवा kesarshrikhand असतात त्याला नाही का वेळ जातो तसं तसं त्याला फ्लेवर, त्याची टेस्ट वाढत जाते, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं त्याला सेट होण्यासाठी टाईम द्या, वेळ द्या. तर आता हे आपलं श्रीखंड तयार आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पिस्ताचे काप ॲड करणार आहोत आणि हे आपलं श्रीखंड तयार आहे. तर या गुढीपाडव्यासाठी हे आपलं श्रीखंड तयार आहे, एकदम सुंदर असं kesarshrikhand तयार. चला तर आता साईडला काढून घेऊया.
आता हे तुम्ही सेट ठेवलं तर हे 2-3 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं. असं फ्रीजरला ठेवलं तर, डीप फ्रीजरला ठेवलं तर 1-2 महिनेसुद्धा आरामशीर टिकतं. तर पहा, झालं आहे आपलं इथं श्रीखंड. ह्या गुढीपाडव्यासाठी आपलं झटपट असं आपलं kesarshrikhand तयार आहे. अगदी पटकन होतं. सांगितलेल्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली की छान सुरेख होतं आणि चांगलं सेट पण होतं. तर नक्की ट्राय करा या गुढीपाडव्याला आपल्या घरी kesarshrikhand. तर पहा किती सुरेख झालं आहे, अगदी पटकन होतं, झटपट होतं. बरं, तुम्हाला आजची आपली श्रीखंडाची केशर श्रीखंडाची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. गेल्या वर्षी सुद्धा आपण श्रीखंडाची, साध्या श्रीखंडाची, जो नॉर्मल आपल्याला सगळीकडे भेटतो त्या साध्या श्रीखंडाची रेसिपी गेल्या वर्षी आपण दाखवली होती. त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते सुद्धा नक्की जाऊन पहा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट सुद्धा करा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.